उपस्थित जे सर्व प्रतिनिधी, प्रिंट मीडियाचे सर्व प्रतिनिधी, बंधू आणि भगिनी, मित्रांनो, आज अतिशय उत्साहामध्ये हा महायुतीचा मेळावा संबंध महाराष्ट्रामध्ये एकाच तारखेला करेक्ट अकरा वाजल्यापासून संबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होत आहे. आणि आपल्या लातूरमध्ये सुद्धा प्रचंड संख्येनं आपण उपस्थित आहात, म्हणून मी पहिल्यांदा तुमचे सर्वांचेच महायुती महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचे, नेत्यांचे मनापासून आपण उपस्थित राहिल्याबद्दल आभार या ठिकाणी मी व्यक्त करतो. मित्रांनो, अनेकांचे भाषण आपण ऐकलात, अनेकांच्या भाषणामधून इथून आपण गेल्यानंतर एक संकल्प त्या ठिकाणी आपण करणार आहोत, आपल्याला ऊर्जा त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा माननीय आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान अजितदादा पवार साहेबांनी दोन जुलैला एक निर्णय घेतला आणि तो धाडसी आणि क्रांतिकारी निर्णय होता की मोदींच्या मोदीजींच्या विकासावर विश्वास म्हणून आम्ही साथ देण्याचा निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेतला. तो क्रांतिकारी निर्णय होता. तो का घेतला? कारण या देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा देश महासत्तेकडे त्या ठिकाणी जातोय आणि म्हणून महासत्तेकडे जात असताना आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करून आपलं राज्य सुद्धा पुढे नेऊन पुढे घेऊन जाण्याची भूमिका आमची त्या ठिकाणची आहे. म्हणून अजितदादा पवार साहेबांनी दोन जुलैला या महायुती येण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. मित्रांनो, अभिमन्यू पवार साहेब सांगत होते की मागच्याही कार्यकाळामध्ये महाविकास आघाडीमध्ये मी राज्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम केले आणि त्याचाही अनुभव मला त्या ठिकाणी आहे आणि आताचाही अनुभव मला त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, कोरोनाचा काळ होता, दीड दोन वर्ष कोरोनाचा काळा काळ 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 त्या ठिकाणी गेला. त्या कार्यकाळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री घराच्या बाहेर कधीही आले नाहीत. जनतेला मदत करायची कधीही त्यांनी मदत त्या ठिकाणी केली नाही. ती फक्त आणि फक्त मदत माननीय अजितदादा पवार साहेबांनी मंत्रालयामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत कोरोनाच्या काळामध्ये काम केलं आणि म्हणूनच हे आपल्याला चांगले दिवस त्या ठिकाणी बघायला त्या ठिकाणी मिळत आहेत मित्रांनो. आणि म्हणून याच्यातला हा फरक आहे. आज हे तिन्ही नेते फील्डवर काम करणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ते जरी मुख्यमंत्री असले तरी त्यांच्या आजही अंगामध्ये कार्यकर्ता जात आहे, कार्यकर्ता जात.
बालाजी काकडे साहेब, मी त्यांना खूप जवळून बघितलं आहे. मी त्यांच्या हाताखाली राज्यमंत्री होतो. ते एम एस आर डी सीचे चेअरमन होते, मी जॉईंट चेअरमन त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून त्यांची काम करण्याची स्टाईल, लोकांना मदत करण्याची त्यांची पद्धत मला खूप आवडली. एक साधं तुम्हाला उदाहरण या ठिकाणी सांगणार आहे आणि का सांगणार आहे की आपण सुद्धा त्याच पद्धतीने काम केलं पाहिजे. इरसाळची घटना घडली, डोंगरावरती अनेक लोक दरड कोसळून मृत्युमुखी पडले आणि त्यांचा काही लोकांचा जीव आपल्याला वाचवायचा होता. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री मंत्रालयामध्ये बसून आदेश देऊ शकले असते, पण त्यांनी तसं नाही केलं. त्यांनी स्वतः त्या डोंगराच्या पायथ्यापाशी त्या ठिकाणी गेले आणि तिथून सांगितलं, मला कसल्याही परिस्थितीमध्ये माझ्या जीवाभावाच्या लोकांचे जीव त्या ठिकाणी मला वाचवायचे आणि मला त्या ठिकाणी जायचंय. अनेक मिलिटरीचे अधिकारी, नेव्हीचे अधिकारी, अग्निशामक दलाचे अधिकारी मुख्यमंत्र्यांना सांगत होते की साहेब खूप धोकादायक आहे, आपण जाऊ नका त्या ठिकाणी. आणि त्यांनी ते ऐकलं नाही. पण एक जवान, अग्निशामक दलाचा जवान त्या टेकडीवरती जात असताना त्याला हार्ट अटॅक आला आणि त्याचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. आणि I S officer, सगळे तिथले कलेक्टर, एस पी सांगत होते की साहेब आता तुम्ही जाऊ नका, तिथं ऑक्सिजन फार कमी आहे. मुख्यमंत्र्यांनी ऐकलं नाही. ते म्हणाले की मला कसल्याही परिस्थितीत गेलं पाहिजे. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री गिरीश महाजन साहेब आणि आमचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील साहेब रात्री दीड वाजता त्या डोंगरावर चढून तिथल्या लोकांना मदत करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. ही साधी घटना नाही आहे. आज दुसरे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, खूप मोठा मनाचा माणूस म्हणून आज संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. एक विद्वत्ता आणि लोकप्रियतेचा मिलाप असणारा नेतृत्व या महाराष्ट्रात जर कुठला असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस साहेब. तुम्हाला सांगतो, इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये प्रचंड काम त्यांनी केलेलं आहे. आज मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्ग कुणाची कल्पना आहे? देवेंद्र फडणवीस साहेबांची कल्पना आहे. आज मुंबईमध्ये मेट्रो असेल, आज हार्बर लिंक असेल किंवा अन्य काय अन्य काही जे मोठे मोठे इन्फ्रास्ट्रक्चरचे काम जे चालू आहेत ना, ते केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस पाच वर्ष मुख्यमंत्री असताना ते त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आहे. आज समृद्धी महामार्ग तर गेम चेंजर प्रकल्प म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्याची त्या ठिकाणी ओळख झालेली आहे.
आणि आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल तर तुम्हाला सर्वांना माहित आहे, रोखठोक बोलणारा नेता म्हणून सबंध महाराष्ट्रामध्ये त्यांचा परिचय आहे. आज पुण्यामध्ये असेल, पिंपरी चिंचवडमध्ये असेल किंवा बारामतीमध्ये असेल, एक विकासाचा डोंगर त्यांनी त्या ठिकाणी उभा केलेला आहे. जसं नरेंद्र मोदी साहेबांनी गुजरात एक विकासाचं मॉडेल जसं तयार केलं होतं, तसं माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्या संबंध महाराष्ट्रामध्ये एक विकासाचं मॉडेल त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि हे सगळे कामं आपण गावागावामध्ये, घराघरामध्ये आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून हे फील्डवर तिन्ही काम करणारे नेते त्या ठिकाणचे आहेत. आणि म्हणून मागच्या सरकारमध्ये जे कामं झाले नाहीत ते आत्ताच्या एका वर्षभराच्या कार्यकाळामध्ये ते कामं त्या ठिकाणी होत आहेत. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आपण सर्वजण सगळ्यांच्या नेत्यांच्या भाषणामध्ये एकच सांगितलं की आपल्याला तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करायचंय. कशासाठी? तर जगामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आज जसं आपली अर्थव्यवस्था सातव्या क्रमांकावर आहे, आता थोड्या दिवसामध्ये पाचव्या क्रमांकावर येईल आणि कसल्याही परिस्थितीमध्ये एक दोन तीन पर्यंत आपली अर्थव्यवस्था करण्यासाठी परत एकदा आपल्याला देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी करायचे आहे. विकसित भारत, ठीक आहे, याच्या अगोदर काही काम राजकुमार पाटील साहेब काम झालं का नाही? असं नाही झालंय काम, पण या साडेनऊ वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो विकास वेगाने झालेला आहे ते आपण कबूल केलंच पाहिजे. आणि म्हणूनच आमचे नेते आदरणीय दादांनी ठाम निर्णय घेतला की कसल्याही परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना साथ देण्यासाठी आपण त्यांच्यासोबत त्या ठिकाणी जायचं आणि त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान त्या ठिकाणी करायचं. आपल्या मराठवाड्यामध्ये आता आठ जागा आहेत. आठ पैकी सात जागा मागच्या वेळेस महायुतीने जिंकल्या होत्या, एक जागा एमआयएमने त्या ठिकाणी जिंकली होती. आणि म्हणून आता आपल्याला आठीच्या आठी जागा महायुतीच्या जिंकण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. आपल्याला सगळेजण रात्रचा दिवस करून कष्ट करून आपल्याला आठीच्या आठी जागा जिंकून आपण महाराष्ट्रामध्ये मराठवाडा एक नंबरला हे दाखवून देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं मित्रांनो. आता इथून गेल्यानंतर खरं तर रमेश आप्पांनी खूप चांगल्या पद्धतीने बोललं. आज आपला पहिला महायुतीचा मेळावा त्या ठिकाणी होतोय, सगळेजण आनंदित आहेत, सगळ्या सगळ्या पक्षाचे आपण एकत्रित त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आज जसं आपण जिल्ह्यावरती एकत्र आलो ना, तसं आता आपण तालुक्यावरती एकत्र आलो पाहिजे, सर्कल वाईज एकत्र आलं पाहिजे, गणावरती एकत्र आलं पाहिजे आणि गावात सुद्धा एकत्र येऊन घराघरामध्ये जाऊन मोदी साहेबांनी देशामध्ये जे काही काम केलं ना ते सांगण्याचं काम आपण सगळं कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. हे भूमिका या मेळाव्यातून आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जायचंय. मित्रांनो, मी सांगता सांगता विसरलो, की आज आपण ज्याला विश्वगुरु म्हणतो ना, त्यांच्यासोबत मला सहा वेळेस त्यांच्या स्टेजवरती आणि त्यांच्यासोबत बोलण्याची संधी ह्या सहा महिन्यामध्ये मला मिळाली. हे सगळं तुमच्यामुळे घडलंय. एक सर्वसामान्य कार्यकर्ता ती मंत्री म्हणून काम करण्याची संधी आमच्या नेतृत्वाने आणि या महायुतीने त्या ठिकाणी मला मिळाली. आणि पहिला कार्यक्रम इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी चौवेचाळीस वर्षानंतर दिलीप मालक भारतात आली. भारतात चौवेचाळीस वर्षानंतर बघा ती देशी बॉल किती आहे. आणि ती दिल्लीमध्ये मीटिंग होऊ शकली असती, ती बेंगलोरमध्ये मीटिंग होऊ शकली असती, ती अहमदाबादमध्ये मीटिंग होऊ शकली असती, पण नाही. ज्या खात्याचा क्रीडा मंत्री आहे ना, त्याच्या मुंबईमध्ये ती मीटिंग झाली. आणि त्या मीटिंगला देशाच्या इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे अध्यक्ष थॉमस बाक फार मोठा माणूस आहे, नीता अंबानी, पी टी उषा आणि नरेंद्र मोदी साहेब त्यांच्याबरोबर बसायची संधी त्या ठिकाणी मला मिळाली स्पोर्ट मंत्री म्हणून. दुसरा कार्यक्रम, दुसरं एक खातं माझ्याकडे आहे, पोर्ट. सगळं समुद्र, सातशे वीस किलोमीटर समुद्रचा भाग माझ्या ताब्यात, माझ्या खात्याच्या ताब्यात, माझ्या विभागाच्या ताब्यात त्या ठिकाणी येतो. त्याची ग्लोबल मीट समिट, जागतिक लेवलची सागरी मटाची कॉन्फरन्स पहिल्यांदा जगामध्ये कुठं झाली असेल तर ते मुंबईमध्ये त्या ठिकाणी झाली. त्याचं उद्घाटन सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते झालं. त्याही कार्यक्रमाचा होस्ट मी होतो. तिसरा कार्यक्रम, गोव्याला राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा झाल्या. त्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये आपण सगळ्या सर्व्हिसेसला आणि देशामध्ये दोनशे अठ्ठावीस पदकं जिंकून महाराष्ट्र पहिला आला. त्याची ट्रॉफी सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते क्रीडा मंत्री म्हणून मला त्या ठिकाणी मिळाली. चौथा कार्यक्रम, जे पोर्ट च्या जागेवरती आपलं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्गमध्ये त्या ठिकाणी उभा टाकला, त्याचंही अनावरण नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालं. पोर्ट खात्याचा मंत्री म्हणून तिथेही त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आणि परवा आता अभिमन्यू पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रीय युवा महोत्सव चौदा वर्षानंतर महाराष्ट्राला त्याची संधी मिळाली आणि त्याही खात्याचा मंत्री म्हणून मी होस्ट त्या ठिकाणी होतो. आणि बारा जानेवारीला नरेंद्र मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये दोन ते तीन लाख युवक देशातले त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. ते त्या कार्यक्रमाचाही होस्ट तुमचा भागाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्या कार्यक्रमाला उपस्थित होता. मित्रांनो, राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये प्रचंड मोठे युवक युवती त्या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांना ऊर्जा देणारं भाषण नरेंद्र मोदी साहेबांचं त्या ठिकाणचं झालं आणि मोदी साहेब खूप आनंदित झाले त्या ठिकाणी.
आणि आम्ही मुद्दाम म्हणून नाशिकला का घेतलं? कारण बावीस जानेवारीला या देशामध्ये आपली दिवाळी होणार आहे, दिवाळी साजरी आपल्याला करायची आहे. औसेकर साहेब योगा बघा, कल्पकता आमच्या आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी मला जे संधी जी दिली आहे ना, ते डोक्याला आम्ही चढवलं. तो कार्यक्रम अगोदर रमेश आप्पा नागपूरला आला होता. देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा सुद्धा त्या ठिकाणी केली होती, पण गडकरी साहेबांनी विनंती केली की संजय, त्याच दरम्यानमध्ये खासदार चषक महोत्सव नागपूरमध्ये एक इंटरनॅशनलचा लेवलचा महोत्सव आम्ही त्या ठिकाणी घेत असतो, दोन्ही कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे, मग तुम्ही त्या ठिकाणी पुण्याला घ्या, मुंबईला घ्या किंवा अन्य त्या ठिकाणी घ्या, अशा सूचना आम्हाला त्या ठिकाणी केल्या. म्हणून आम्ही ठिकाण बघत होतो. दादांची इच्छा होती पुण्याला करायचं, माझी इच्छा होती लातूरला करायचं, काही लोक अमरावतीला करा म्हणून सांगत होते, पण आम्ही थोडासा डोकं लावलं. रामाचा आणि नाशिकचा संबंध फार जवळचा आहे. तिथं पंचवटी आहे, तिथं ज्योतिर्लिंग आहे, तिथं कुंभ मेळावा भरतो. आणि जेवढे चौदा वर्ष रामाने जो वनवास भोगला त्याच्यातले आठ वर्ष राम त्या पावनभूमीत नाशिकमध्ये त्या ठिकाणी होतं. पण आम्ही संकल्प केला की कसल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सव हा नाशिकला त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि म्हणून भव्य दिव्य कार्यक्रम घेण्याचं काम आपण त्या ठिकाणी मित्रांनो त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तो सहावा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे, इथं माझ्या महिला भगिनी खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, तुम्हाला काय गिफ्ट भेटलंय? मोदी साहेबांनी तुम्हाला काय गिफ्ट दिलंय? आज जसं मी आणि बाबासाहेब पाटील साहेब असतील, रमेश आप्पा असतील, संगमनेर साहेब असतील, अभिमन्यूजी पवार साहेब असतील किंवा मी साधा सर्वसामान्य कार्यकर्ता आज आमदार आहे ना, उद्या भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला सुद्धा खासदार आणि आमदार होण्याची संधी माननीय मोदी साहेबांनी तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. तेहतीस टक्के आरक्षण विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आता थोड्या दिवसामध्ये डिलिमिटेशन होईल आणि पुनर्रचना होईल आणि एखाद्या वेळेस माझा मतदारसंघ सुद्धा महिलेला त्या ठिकाणी जाईल किंवा इथला लोकसभा मतदारसंघ सुद्धा महिला त्या ठिकाणी सुटेल. म्हणून आतापासूनच तुम्ही तयारीला लागा आणि घराघरामध्ये जाऊन सर्व महिलांना प्रवृत्त त्या ठिकाणी करा की आपल्याला मोदी साहेबांना मतदान का करायचंय.
आज आमचे बाबासाहेब कांबळे साहेब समाजाचे प्रतिनिधी म्हणून बोलत होते. मी सुद्धा एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मला बोललं पाहिजे. ज्या इंदू मिलच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक झालं पाहिजे, हे तमाम बौद्ध उपासक उपासक माझ्या मागासवर्गीय जनतेची त्या ठिकाणची इच्छा आहे. याचं सुद्धा भूमिपूजन आणि इंदू मिलची जागा हे सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी मिळवून दिली, तेही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली. मी ज्यावेळेस शपथ घेतलो त्यावेळेस मला दादांनी सांगितलं की संजय, तुला समाजाचा प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि म्हणून तू पहिल्यांदा शपथ घेतला घेतला मी जाऊन चैत्यभूमीमध्ये जाऊन बाबासाहेबांना त्या ठिकाणी नतमस्तक झालो. ज्या बाबासाहेबांच्या कृपेमुळं आमचे मतदारसंघ राखीव आहेत, त्यांच्या कृपेमुळेच आज आमच्या अंगामध्ये जाकीर त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्याचे त्यांना नतमस्तक होणं आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी नतमस्तक झालो आणि लगेच ताई तिथं जाऊन इंदू मिलची जागेची पाहणी त्या ठिकाणी केली. परत राज्याच्या मुख्यमंत्र्याला, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी आम्ही दाखवून दिलं की ते दोनशे पन्नास फुटाचा पुतळा बाबासाहेबांचा होता. बाबासाहेब कांबळे साहेब, त्या दोनशे पन्नास फुटावरून या तीन नेतृत्वाच्या आदेशानं आपण तीनशे पन्नास फुटापर्यंत त्या ठिकाणी पुतळा त्या ठिकाणी आपण घेऊन गेलो आहोत. आणि कसल्याही परिस्थितीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द सुद्धा माझ्या समाज बांधवाला मी त्या ठिकाणी देतो. आज लंडन मधलं घर असेल बाबासाहेबांचं, त्याचं देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाऊन त्याचं स्मारक करून लोकार्पण त्या ठिकाणी केलेलं आहे, जिथं बाबासाहेब आहे. आज अभिमन्यू पवार साहेबांच्या बॅरेज त्या ठिकाणी येत आहेत. बाबासाहेब पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये मॅनेट मन्याड नदीवरती त्या ठिकाणी बॅरेज त्या ठिकाणी येणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठवाड्याला पाणीदार करण्याचा जो निर्णय घ्यायचा त्यांनी ठरवला होता की मराठवाड्यामध्ये वॉटर ग्रीड योजना आणून मराठी बंद पाडलेली होती त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्कालीन. आणि म्हणून परत हे मुख्यमंत्री आल्यानंतर परत आदरणीय आमचे अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आल्यानंतर निर्णय घेतला, कसल्याही परिस्थितीमध्ये मराठवाड्याचा जर दुष्काळ जर हटवायचा असेल तर मराठवाडा वॉटर ग्रीड योजना आपल्याला लागू केली पाहिजे. ही मराठवाडा वॉटर ग्रीड योजना काय? समजा आठ टक्के काम त्याचं पूर्ण त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला वॉटर ग्रीड योजनेचं काम आपल्याला भविष्य काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे, म्हणून परत एकदा मला तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला विनंती करायची आहे की आणि खरं तर मी या तिन्ही समन्वयकाचं आभार मानतो. साहेब, परभणीला जायला सांगितलं. मी परभणीचा पालकमंत्री आहे आणि परभणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल या मेळाव्याचा प्रमुख या नात्यानं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.